श्रीपाद प्रभू व बगलामुखी आराधना. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज मी आपणास एक कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. श्री शंकर भट्ट व धर्मगुप्त पिठिकापूरला जात असताना त्यांना एक बैरागी भेटला. तो पिंपळ वृक्षाखाली बसला होता. त्याचे डोळे फार तेजस्वी होते. आम्ही तेथे पोहोचताच तो म्हणाला, तुम्ही शंकर भट्ट व धर्मगुप्त आहात ना? आम्ही हो म्हणालो. त्यावर तो म्हणाला, या झाडाखाली थोडी विश्रांती घ्या. तुमच्याजवळ श्रीपादांच्या चर्मपादुका आहेत ना? असे त्याने विचारताच आम्ही हो म्हटले. तेव्हा तो म्हणाला, त्या पादुका तुम्ही मला द्या व माझ्याजवळचा ना कालनागमणी तुम्ही स्वीकारा. आम्ही हो म्हटले. शंकर भट्ट त्यांना म्हणाले, अहो, मी श्रीपादांचे दिव्यचरित्र लिहिण्याचा संकल्प केला आहे व मला त्यांच्या जीवनातील प्रत्येक वर्षात घडलेल्या घटना सांगणारे भक्त भेटत आहेत. याचे काय कारण असेल हो? त्यावर तो बैरागी म्हणाला, श्रीपाद आदिभैरवी आदिभैरवाचे संयुक्त रूप आहे. कालशासन कालभैरव तेच तेच कालस्वरूप व तेच कालपुरुष, महाकाल स्वरूप पण तेच आहेत. तेव्हा कुठची कुठली घटना कधी घडावी हे त्यांना ठाऊक. त्यामुळे श्रीपादांचे अव्यक्त संकल्प स्वरूप देशकालात बंदी असलेल्या जीवाला समजणे शक्य नाही. देशकालाशी खेळणे हा त्यांचा चेंडूचा खेळ आहे. जीवाच्या क्रमविकासामध्ये त्या त्या जीवाचे स्वभाव, त्याचे धर्म, कर्म, फल, प्रभाव सर्व त्यांच्या स्वाधीन असते. महापंडित म्हणून अहंकाराचा तोरा मिरवणारास ते क्षणात अज्ञानी बनवतात आणि अत्यंत अज्ञानी असलेल्या माणसाला त्वरित वेदवेदांग जाणणारा महापंडित बनवतात.
त्यांचा योगसंपन्न अवतार आहे. त्यांना अवतार पुरुष साक्षात दत्तप्रभू म्हणून ओळखण्यासाठी कितीतरी पापराशी दग्ध व्हायला हव्यात. पुण्यराशींचे ढीगच्या ढीग जमा व्हायला हवेत. हा साधारण नियम आहे. परंतु त्यांच्या कृपाकटाक्षाने या साधारण नियमाच्या अतीत होऊन भक्तांचे रक्षण करीत असतात. क्षणोक्षणी त्यांचा विहार चालतो. श्रीपादांच्या चरितामृताचे अध्ययन करणाऱ्यांचा क्रमबद्ध विकास होत असतो. म्हणूनच तुला म्हणजे शंकर भटाला प्रत्येक वर्षाच्या एक किंवा दोन कथा सांगितल्या जात आहेत. तेही क्रमबद्धतेने सांगणे हा पण त्यांच्या लीलेचा एक भागच आहे. ते फक्त या पृथ्वीच्या विकासासाठी अवतरले असे समजणे चुकीचे ठरेल. अनंत कोटी ब्रह्मांडात दर क्षणी सृष्टी स्थिती लय होत असते. त्यातला क्रमविकास नेहमी त्यांच्याच हातात असतो. त्यांच्या दिव्य नेत्रामध्ये कोट्यानुकोटी ब्रह्मांडांची वृद्धी व क्षय होत असते. हेच त्यांचे खरे तत्व. निराकार असणारे परतत्व अव्यक्तात कुठल्या स्थितीत आहे हे न कळणारे महातत्व मानवी आकारामध्ये पीठिकापुरात अवतरणे हीच एक दिव्य लीला आहे. नंतर तो बैरागी म्हणाला, मी बंगाल प्रांतात राहणारा बगलामुखी देवीचा उपासक आहे. दशमहाविद्येतील ही एक देवी आहे. व्यष्टीरूपामध्ये शत्रुनाश करू इच्छिणारे या देवीची आराधना करतात. या देवीची आराधना केल्यास वाचासिद्धी लाभते. मनोवाकाय कर्माने धर्मबद्ध जीवन जगणारे बोलतील ते सत्य होते. वाचेचे पण परा, पश्यती, मध्यमा, वैखरी असे भेद आहेत. एकदा सत्ययुगात सर्व जगाचा नाश करणारे भयंकर वादळ आले. जीवांवरचे हे संकट पाहून विष्णू चिंताग्रस्त झाले. त्यांनी तप केले असता श्रीविद्या महादेवी बगलामुखी देवी स्वरूपात प्रकट झाली व तिने श्रीमन्नारायणाला दर्शन दिले. विध्व विध्वंस करणाऱ्या त्या वादळाला तिथल्या तिथेच स्तंभित केले. तिलाच वैष्णवी देवी असेही म्हणतात. चतुर्दशीच्या मध्यरात्री मंगळवारी ही प्रकट झाली.
ती स्तंभन शक्तिरूपिणी आहे. तिच्यामुळेच आदिमंडळ व स्वर्ग उभे आहे. ती ऐहिक व पारलौकिक सुख देऊ शकते. साधकाच्या जीवनामध्ये अस्ताव्यस्तपणा आणणाऱ्या दुष्ट शक्तीचे स्तंभन करून ती साधकाच्या उन्नतीस अभय देते. तिची नावे बगलामुखी, जातवेदेवी, उल्कामुखी, बृहदभानुमुखी असेही देवीला म्हणतात. सर्वप्रथम ब्रह्मदेवांनी या बगलामुखीची उपासना केली. तिरुमला येथे देवीचे बालरूप दर्शन ब्रह्मदेवांना झाले तेव्हा त्यांनी तिथेही तिची अर्चना केली होती. या मूर्तीची व्यंकटेश पद्मावतीसह अर्चना करून ब्रह्मोत्सव करतात. ब्रह्मदेवानंतर बगलामुखीची उपासना करणारे विष्णूनंतर परशुरामानेही हिची उपासना केली. शंकरभट्ट म्हणतात, मी तीर्थयात्रा करीत पिठिकापूरला पोहोचलो. कुकुटेश्वराच्या देवळात जाऊन दर्शन घेतले. तिथे एक गोड सुंदर बालक शंकरभटाने पाहिले. हे बालक म्हणाले, अरे तू बंगाल प्रांताचा आहेस ना? मी पुष्कळ वर्षापासून या देवळात स्वयंभू दत्त म्हणून बंदिस्त झालेलो आहे. मला फार उष्णा उष्मा होत आहे. या पुजाऱ्यांना शीतलोपचार करण्यास सांगितले, पण ते ऐकत नाहीत. मी बाहेर निघून जाईन असं म्हणालो तर ते म्हणाले, आम्हीच तुला हकलतो. मला बाहेर येऊन थोडेच दिवस झालेत. त्यांच्या बोलण्यातला गूढार्थ मला कळला. मला म्हणजे शंकर भटाला. तो बालक साक्षात दत्तप्रभू आहे हे मी ओळखले. दत्तप्रभूंची पूजा श्रद्धाभक्तीने होत नाही हेही मला जाणवले. दत्तप्रभू अस्पृश्यता पाळत नाहीत, पण कर्मठ ब्राह्मण अस्पृश्यांना देवळात येऊ देत नसत. त्यामुळे अशा दीनदलितांची, आर्त लोकांची करुणा येऊन त्यांचे रक्षण करण्यासाठी ते स्वतः अवतरले हेही मी ओळखले. मी म्हणजे शंकर भटाने त्यांना दृश्य देवताच्या रूपात दर्शन देऊन धन्य कर धन्य करण्यास सांगितले. ते मंदहास्य करीत होते. तितक्यात मला बगलामुखीचे देवीचे दर्शन झाले, पण ते तेज माझ्या चर्मचक्षूंना सहन झाले नाही. शंकरभट्ट मूर्छित होऊन पडले.
तिथल्या लोकांनी झाडाखाली चटई टाकून झोपवले. खरे तर ती मूर्छा नव्हती, पण लोकांना तसे वाटले होते. त्यांनी मला ब्रह्मानंद क्षती दिली होती. माझ्याबद्दलची वार्ता पीठिकापुरात पोहोचली. कुण्या एका ब्राह्मण बैराग्याने कुक्कुटेश्वर देवळात प्रवेश केला, स्वयंभू दत्ताचे दर्शन घेतले. तो एक शूद्र मांत्रिक आहे. त्याने आपल्या यक्षिणी विद्येचा उपयोग करून कुक्कुटेश्वर व स्वयंभू दत्तावर केला, पण पुजाऱ्याच्या नियमनिष्ठेमुळे कुक्कुटेश्वराची व स्वयंभू दत्ताची शक्ती क्षीण न होता उलट बैरागीच मूर्छित झाला. त्याची नाडी व हृदय थांबले आहे. आता या मूर मूर्छित बैराग्याचे काय करायचे? तो मेला की जिवंत आहे याचा निर्णय घेऊनच दहनक्रिया करावी असे ठरले. ही गोष्ट बापन्नाचार्यांपर्यंत पोचली. बापन्नाचार्यांनी त्याला तपासून सांगितले, हा मेला तर नाहीच, पण ही मूर्छाही नाही, ही एक प्रकारची समाधी स्थिती आहे. बापन्नाचार्याचे न ऐकता याचे दहन केल्यास यक्षिणी विद्येचा प्रभाव नाहीसा होईल असे काही पुजाऱ्यांना वाटले. तर काही पुजारी म्हणाले, याचे दहन केल्यास या बैराग्याच्या शक्ती प्रसारित होऊन जास्त उपद्रवी ठरेल. केवळ श्रीपादांच्या संकल्पामुळेच शंकरभटाच्या शरीराचे दहन झाले नाही. आठ दिवसानंतर शंकरभट्ट शुद्धीवर आले. श्रीपादांनी आपला दिव्य हस्त शंकरभटाच्या मस्तकावर ठेवला व आशीर्वाद दिला. पण एकही ब्राह्मण शंकरभटाला भिक्षा तेव्हापासून देत नसे. पीठिकापुरातील गवळीवाड्यात शंकरभटाची राहण्याची व भिक्षेची सोय केली गेली. श्रोते हो, मी माझी कथा इथेच संपवते. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? आवडली का? आवडल्यास कथेला लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. श्रोते हो, माझ्या कथा ऐकल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये.